शेजारचा कुत्रा किंवा मांजर रोज तुमच्या दारासमोर येऊन घाण करतोय किंवा तुम्हाला त्याचा त्रास होतोय, तर तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये काय करावे लागेल? तर तुम्ही BNS section 285 नुसार अशी कृती जी इतरांना त्रास, घाण किंवा अस्वच्छता निर्माण करते ती पब्लिक न्यूसन्स मानली जाते आणि त्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. तर मग तुम्हाला काय करावे लागेल? तर तुम्ही आधी तुमच्या शेजाऱ्याला समजावून सांगा आणि तरीही त्रास थांबत नसेल नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीत तक्रार द्या. पोलीस स्टेशनमध्ये BNS section 285 अंतर्गत तक्रार दाखल करा. हे प्रकरण गंभीर मानलं जातं आणि दंड होऊ शकतो. पाळीव प्राणी ठेवणं चांगली गोष्ट आहे, पण जबाबदारीने ठेवणं ही कायदेशीर आणि नैतिक जबाबदारी आहे. धन्यवाद.